म्हणजे गुढी उभा केलेलं असते का नाही, ते रांगोळी काढली असते ना, ते लई कॉमन झालं असतं. राम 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 मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहेत ना? पहाटेचे 4 वाजले. सुप्रभात सर्वांना. आज आहे खूप खास दिवस, म्हणजेच गुढीपाडवा. चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जाणारा पहिला दिवस म्हणजेच गुढीपाडवा. तर आज खूप लगबग असणार आहे, गडबड असणार आहे, तर म्हणूनच आम्ही सगळे लवकर उठलो आहे, कारण की आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडवाची सुरुवात आता आपण रांगोळीने करणार आहोत, देवपूजेने करणार आहोत, तुळशीची पूजेने करणार आहोत. तर आजचा व्लॉग खूप म्हणजे खूप खास असणार आहे मित्रांनो, कारण की आज आहे गुढीपाडवा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे गुढीपाडवाची तयारी, पूजा आणि प्रसाद. त्याचबरोबर स्पेशल थाळी काय असणार आहे ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर आवर्जून हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर पप्पा, हवे तुम्हाला गरम पाणी? नको? मी आता गरम पाणी पितोय आणि त्या ठिकाणी मम्मी चहा बनवते. नाही नाही, मी पॅन्ट घालून जाणार ना पप्पा. तर या ठिकाणी गरमागरम चहा. गावाकडील सण म्हटलं की आपण सगळेजण एकत्र असायलाच हवं, मगच सणामध्ये खूप मजा येते. तुम्ही बघू शकता सकाळची प्रहर, त्याचबरोबर पक्ष्यांची किलबिलाट, रम्य सकाळचं वातावरण आणि त्याचबरोबर आज आहे गुढीपाडवा. किती मस्त ना, जणू काही सागर संगीतच. खरंच गावाकडे गेल्यानंतर प्रत्येक सणादिवशी आणि प्रत्येक सणाचा दिवस हा वेगळाच असतो आणि तीच तर खरी मजा असते. कितीही दगदग असो, सण म्हटलं की प्रत्येकजण उत्साहाने त्या सणादिवशी असं वाटतं की काय करू काय नाही, उत्साह जल्लोष असतो. पहाटेची वेळ, श्रुतिका दारासमोर रांगोळी काढते, मम्मी तुळशी वृंदावरसमोर रांगोळी काढते. गुढीपाडवा असल्याने मी पहाटेच डेकोरेशनची सुरुवात केलेली. या ठिकाणी श्रुतिकाने मला बोलवले कोणती डिझाईन आपल्याला काढायची म्हणून. हा डिझाईन आपल्याला चांगला दिसेल का बघण्यासाठी. तर येस, परफेक्ट आहे श्रुतिकाची चॉईस. तर या ठिकाणी हे असं डिझाईन आपल्याला पाहायला भेटेल. तर अप्रतिम दिसतंय, म्हणजे दरवेळेस आपण जे काढतो त्यापेक्षा थोडंसं युनिक आहे. तर हा असा आपला घराचा व्ह्यू आहे आणि आता दिवस उजाडतोय आणि आपली थोडी थोडी तयारी पण पूर्ण होतोय. तर आता बघू आपण पप्पा काय करतात ते.
तर या ठिकाणी देवाचं गाणंही आपण लावलेलं आहे. मम्मीने जी रांगोळी काढली ना ती अशी आहे, जी दररोजची रांगोळी असते जी मम्मी काढते ती. अरे खूप मस्त दिसायला, तू बघ ना, असं एकदम इथून लांबून पण एकदम प्रॉपर दिसलेलं आहे. तर मंडळी मागं बघू शकता आपण एक डेकोरेशन केलेलं आहे गुढीपाडवा निमित्त आणि त्याचबरोबर श्रुतिका इथे असं रांगोळी काढते. तर बघू शकता इथे आपण पप्पा फुलं काढतायत, हार बनवणार पप्पा
देवाला.
का देवाला? हां, देवाला वाहण्यासाठी. हां करतो. तर अशा प्रकारे आपली तयारी चालू आहे. पप्पा असं रोडचं व्ह्यू कसलं भारी दिसतं इथं. आमच्या दोघांचं ठरलेलं आहे की गुढीपाडवाचा जो थीम आहे त्या तशी रांगोळी नाही काढायचं, कारण की ते खूप कॉमन असतं. तर त्यामुळे आपण राऊंड बेस्ड रांगोळी काढलेली आहे, तर खूप युनिक आणि छान झालेली आहे. रांगोळी काढून झाल्यावर तर श्रुतिका आता तुळशीला पाणी घालते. तर श्रुतिकाचंही बरोबर आहे, एकदा रांगोळी काढून झालं की एकदम समाधान वाटतं आणि दारासमोर रांगोळी असेल तर खूप म्हणजे खूप प्रसन्नही वाटतं. आपल्या दिवसाची सुरुवात हे रांगोळीनेच केली आपण, त्यामुळं बाकीचे कामे आता पटापट उरकता येईल. आणि खरंच रांगोळी जर आपल्या दारामध्ये असेल ना, अतिशय सुंदर अजून शोभून दिसतं आणि घरालाही खूप रोनक येते. तर पप्पा मला हाक मारले, काय म्हणतात पप्पा? तर पप्पा मला बोलवले आणि सांगितले की पटपटपट आवरून घे. आणि त्याचबरोबर पप्पा आता पूजा करतायत. आणि पूजा
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर पाडव्यानिमित्त मम्मीने हे असं <clears throat> वस्त्र देवासाठी शिवलेलं आहे.
हे कुठे आहे रे?
म्हणजे इथं आपण देवापाशी इथं हे सगळं अंतरणार आहे. हे सगळे असे वस्त्र, त्याचबरोबर विठ्ठलाचे, रुक्मिणीचे, तुळजाभवानी देवीचे इथे ड्रेस पण मम्मीने शिवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. पण आता नवीन ड्रेस असल्यामुळे पप्पा पहिला पूजा करते ड्रेसची, वस्त्राची. मग ते पूजा झालं की मग देवाला घालणार. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मम्मीने शिवलेल्या वेल्वेटचा खूप छान दिसतंय, ज्याच्यावरती आपण देव मांडणार आहोत, असं मस्त शिवलेले मम्मीने. तर मंडळी आत्तापर्यंत आपलं रांगोळी काढून झालेलं आहे, श्रुतिकाचं आवरून झालेलं आहे, मम्मी पप्पा सगळ्यांचं आवरून झालेलं आहे. मंडळी मम्मी आता काय बनवते खास आज गुढीपाडवा निमित्त गोलाना, जो आपला प्रसाद म्हणून आपण खाणार आहोत, कशा प्रकारे मम्मी बनवणार आहे ते तुम्हाला आता दाखवतो.
मी घोलाणा तयार करायला. गुढीपाडव्याचा घोलाण्याचा नैवेद्य लागतो गुढीपाडव्याला. त्यात मी चिंच, गूळ, खोबरं, जायफळ, विलायची आणि डाळे, कडुलिंबाची फुलं हे सगळं घालून मी हा घोलाणा तयार केला आहे.
हा प्रसाद जर खाल्ला की उन्हाळा बाधत नाही. ह्याचा उद्देश मेन हा आहे की उन्हाळा बाधत नाही.
तर ही छोटीशी काठी आहे, ती आपण ह्याच्यावरती असं पताका लावणार आहे. तर तत्पूर्वी श्रुतिकाने मला चहा दिला, या सगळेजण चहा प्यायला गरमागरम. मनूला आपण सरप्राईज द्यायला, झेंडा लावून पहिला आपण लावूया, म्हणजे मनू पण खुश होईल. तर मंडळी आपला हा भगवा पताका तयार झालेला आहे. पहिला आपण हे उभा करूया, म्हणजे मनूला पण बघायला भेटेल. तर चला आपण हा भगवा पताका लावूया. तर मंडळी आता आपलं सर्व काही रेडी झालेलं आहे, फक्त आता मम्मी नैवेद्याचं करते आणि मी आता जाऊन आणतो हार गुढीसाठी. आपण आता जाऊन टिळक चौकातून हार आणलेले आहेत. या ठिकाणी पान पण आणलेलं आहे, त्याचबरोबर इथं स्वीट लाडू आणि गुलाबजामुन. तर या ठिकाणी आता मम्मीचा स्वयंपाक चालू आहे. आता थोडंच राहिलं ना का स्वयंपाक तसं. इथं शेवाया
काय
हां ते त्यासाठीच आणलेलं आहे तुला, मम्मीला, चिचीला. तर या ठिकाणी आता पप्पांनी आहे ना गुढीच्या काठीला गंध लावलेला आहे, तर खूप छानसं असं सजवलेलं आहे. तर पप्पा या ठिकाणी ओम काढतायत, स्वस्तिक तांब्या सजवतायत अष्टगंधी. मी दुसरीकडे वस्त्र काढते गुढीसाठी, कोणतं कलर आहे तर मी हे फायनल केलं डार्क ब्राऊन कलर, कारण की त्याचा जो काठ आहे तो एकदम छान आहे. मी दाखवू गं, हा काठ आहे ना त्याच्यामुळे खूप छान दिसेल पाटावरती. ठीक, हेच राहू दे. तर या ठिकाणी आपण आता जो वस्त्र जो घेतला आहे तो डार्क वस्त्र घेतला आहे, जेणेकरून थोडंसं शोभून दिसेल. तर दरवर्षी आपण असं उजव्या साईडलाच आपण गुढी उभा करतो. तर याच्यावरती आता आपण स्वस्तिक काढूया तांदळाचं आणि मग त्याच्यावरती आपण गुढी उभा करूया.
तर हे आपलं स्वस्तिक. तर मित्रांनो, आपलं आता स्वस्तिक काढून झालेलं आहे, पाट सजवून झालेलं आहे. मम्मी आतमध्ये आरतीची तयारी केलेली आहे, नैवेद्याचा तयार झालेला आहे, म्हणजे जे आपलं गोलाना म्हणजे आपण म्हणतो ते. आणि सारंगी पण इथं रेडी झाली आहे बघा. हाय कर सगळ्यांना, हाय. तर सारंगी, मनू दोघं, मनू पण आता बघा, मनू पण दिसते ना, हां मनू पण दिसते, येस. तर आम्ही सगळे रेडी झालेलो आहे. मनू आहे ना आपला प्रसाद खातोय, गुलाबजामुन. ठीक आहे, तर चला. खरं सांगायचं तर असंख्य कामे राहिलेली आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुढी सजवायचं आहे, परंतु सगळे आत असल्याने मी बाहेरचं सगळं आटपलो आणि मुलंही बाहेर होते, तर चला म्हटलं आपण त्यांची फोटोग्राफी करूया आणि त्याचबरोबर व्हिडिओग्राफीसुद्धा. गणपतीला पण हार आणलाय, गणपतीला पण आपण हार घालूया. हां, तर गणपतीला आपण हार घातलेला आहे. मग श्रुतिका बोलवते, भाऊ काय म्हणते ती, काय गं मी?
दिसतंय का हे व्यवस्थित?
हां, बघू सर, हे नाही मस्त दिसतंय. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला गुढीपाडव्याची तयारी हे पाहायला भेटलं आणि दुसरा जो भाग असणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला गुढी उभा करताना आम्ही काय काय केलं, आम्ही सगळे मिळून कसे सजलो, कशी गुढी उभा केली, पूजा कसं केले, हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर विनंती करतो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना की तुम्ही पहिल्यांदाच आमचा चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.